Hi friends, welcome my YouTube channel. कशा आहात मित्रांनो? मस्त ना? तर सगळ्यांना आज संडेच्या खूप खूप शुभेच्छा, सर्वांना हॅप्पी संडे. आणि बघा, आज विशेष म्हणजे आज आहे गटारी स्पेशल. गटारी स्पेशल मी बनवलं आहे चिकन. तर कसं बनवलं आहे चिकन ते पण दाखवते. बघा, माझं बनवून झाले. रेसिपी मी काही घेतली नाही, कारण सगळेच रेसिपी दाखवत असतात, त्यामुळे रेसिपी काही मला वाटलं नाही घ्यावं. तर बघा, आज यांना पण आहे सुट्टी, तर यांना पण मी व्हिडिओमध्ये घेणार आहे आता सध्या. आणि शंभू खेळते बघा इकडे. शंभू, ये ना इकडे. तर बघा, शंभू खेळतो इकडे, असा काही उघडा बगडा. तर कधीच याला शर्ट घालायला आवडत नाही, जबरदस्तीने घालावं लागतं पकडून शर्ट आणून, कारण हा बोलतोय मला पावसाळ्यात पण गरम होतं, हा काही शर्ट घालत नाही. आणि कोणी पण बघितलं ना, आलं ना, तर बोलतात ह्याच्या अंगात कधी शर्ट नसतं, तर हा घालतच नाही. तर बघा, आणि आज शंभूने मला खूप म्हणजे खूप हेल्प केली बघा. त्याची ही बुक चेअर सगळी त्यांनी बुक सगळे जमा करून सगळे चेअरवरती असं आवरून सगळं स्वच्छ करून करायला मला मदत केली आहे बघा. त्याबद्दल शंभूला thank you. आणि त्यानंतर
मी असं असं केलं, डोळा मारला होता.
शंभूने ना ते असंच करते अहो.
हा. खरं देशील मरते.
डोळा नव्हता मारला, असं केलं.
कोणा वर्गात मारतो?
चालेल का बंद आहे?
वर्गात पूर्ण मारतो. कोणाला मारतो रे?
चालेल का बंद आहे?
नाही, चालू आहे अजून.
<laughs> चला तर मी असं बोलता का?
डोळा नव्हता मारला, असं केलं.
त्याला काय तर.
तसं का केलं?
तसंच.
असं करायचं तसं तुला सांगितलेलं नाही का, असं करायचं नाही शंभू. तर बघा, शंभूचं जाऊ द्या. तर बघा, चिकन कसं बनवलं ते दाखवते मी आणि यांना पण व्हिडिओमध्ये घेते आता आणि त्यांना विचारते व्हिडिओमध्ये काय येत नव्हते, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया थोडीशी. तर चला, पुढच्या भागाला वळूया. तर बघा, असे काही बनवलं आहे मी चिकन ग्रेव्ही आणि त्यानंतर इकडे सुक्कं चिकन. सगळ्यांचं खाऊन झाले बघा एकदा शिजवल्यानंतर. आणि त्यानंतर इकडे राईस आणि इकडे बसले आहेत यांनी जेवायला वेटिंगवर.
या जेवायला.
हा, या जेवायला. व्हिडिओमध्ये काय येत नव्हते ते सांगा पहिलं. सगळ्यांना तुमची प्रतिक्रिया जाणून घेण्याची अपेक्षा आहे. व्हिडिओमध्ये का नव्हते येत?
टाइम कुठे भेटतो? तू कधी व्हिडिओ काढतेस?
आता तुम्ही येत नाही म्हटलं, मला तर मूड पाहिजे ना काढायला.
नाही, तू पण काढत नाही ना कधी.
तर बघा, मला खूप जणांनी विचारलं तू व्हिडिओ का घेत नाही, व्हिडिओ का येत नाही तुझे? तर असं म्हणजे रिलेटिव्ह जणांनी.
तुझे कोण पण? अच्छा.
हां, रिलेटिव्ह लोकांनी आणि यूट्यूब जे फॅन झालेत ना ओळखीचे, तर त्यांनी पण तू व्हिडिओ का टाकत नाहीत नाहीस. तर चला यांनाच विचारते, का नाही येत व्हिडिओमध्ये?
तू काढलेच नाही व्हिडिओ, मी कसं काय व्हिडिओ?
हा, काही कारण सांगता असं मला म्हटले की लोक नावं ठेवतात म्हणून व्हिडिओमध्ये मी येत नाही आणि काही पण कारण सांगतात बघा. तर बघा, काय नाही, थोडंफार मनवलं तर आई यायला लागले व्हिडिओमध्ये. लोकांचं काय घेऊन बसता, कसलं नावं ठेवायचं टेन्शन घेतलं तर खायचं पण बंद करावं लागेल आपल्याला. तर तुम्हाला एक सांगू का, सांगू खरंच?
सांग ना.
लोक कसं कोणते व्हिडिओ बघतात माहिती आहे का? लोक ना जे म्हणजे लय भांडणाचे वगैरे व्हिडिओ टाकतात का नाही, त्यांचे व्हिडिओ लोक बघतात.
आपल्या घरच्या मारा मारा.
<laughs>
हा.
काय म्हटले?
आपल्या घरचे भांडण होतात.
<laughs> आपण हे करायचं का मारा मारा?
हा, लोक पाहतील.
आणि म्हणजे लोक पाहतील.
व्हिडिओ चालतील चांगले.
हा.
मग तुझे व्हिडिओ चालतील चांगले.
असं करायचं का?
हा.
तुम्ही असंच म्हणता, लोक नाव ठेवतात आणि भांडणं करून व्हिडिओ टाकले कोण कोण बघाल मग? मग बघतील ना?
मग.
पण कन्फर्म. तर लोक असे भांडणाचे व्हिडिओ आहे ना, असे स्किप न करता फार पूर्ण अभ्यास करून बघतात. हा, तर एवढं जर अभ्यास करून बघत असतील तर मग लोक भांडणाचे व्हिडिओ बघणारे लोक चांगले का आपण असे चांगले व्हिडिओ टाकतोय असं काही बघत पण नाही, मग आपण चांगले? सांगा मला.
ते चांगलं नाही, भांडण केलेलं लोकांना ते जास्त आवडतं ना.
आवडतं मग, पण आपण व्हिडिओ बनवतो, मग आपण आपल्याला ते नावं ठेवतात ना, ते भांडणांचे व्हिडिओ बघतात, मग ते त्यांच्यापेक्षा आपण चांगले आहे ना, मग मला असं वाटतं.
हम्म. हो हो.
आहे की नाही? त्यामुळे लोकांचं टेन्शन घ्यायचं नाही.
अजिबात नाही तर.
नक्की ना?
नक्की नाही. लोक खाऊन नाही द्यायचे लोकांनी.
तर बघा, हा. <laughs> तर भांडणाचे व्हिडिओ खूप म्हणजे खूप चालतात. तर या जेवायला सगळ्यांनी. तर बघा यांनी घेतलं, यांना वाढून पण माझं काही व्हिडिओ, ते बोलतात तुझे काही व्हिडिओ होईना, तर चल मी करतो सुरुवात. आणि शंभू जेवायचं नाही?
जरा ना खायला वाटते का नाही तू जरा?
मोबाईल बंद कर पहिला तू. तर बघा आता पावसाळ्यामुळे कपडे सुकत नाही, त्यामुळे मी असे काही रस्सी बांधले आहेत वरती कपडे सुकायला. तर बाहेर कपडे टाकले आहेत पण काही सुकत नाहीत, रात्री फॅन खाली आणावे लागतात. तर तिकडं आहे शंभूची सायकल आणि त्याच्यावरती मी लादी साहित्य सुकायला टाकलं आहे बघा. पावसाळ्यात असं काही ॲडजस्टमेंट करावी लागते. तर चला या जेवण करायला, बाय बाय सर्वांना. तर बाकीचा व्हिडिओ थोड्या वेळाने शूट करते. रील्स बनवायचा आहे, रील्ससाठी मी खूप म्हणजे खूप असं काहीतरी मस्त वेगळं लुक करणार आहे, तर त्या लुकमध्ये थोडासा ब्लॉग घेते. तर चला बाय बाय, या जेवण करायला. खूप वेळा म्हटले.